हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ पाहूनच तुम्हाला कळले असेल की औषधाविषयींचा हा व्हिडिओ आहे. घरामध्ये इतरत्र पडलेली भरपूर औषधं असतात आणि घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वृद्ध माणसं असतील तर भरपूरच औषधं असतात. कुठे फ्रीजवर असतात, कुठे किचनवर असतात, डायनिंग टेबलवर असतात, टेबलवर असतात, सगळीकडे बघेल तिकडे औषधच असतात आणि आपल्याला लक्षातही राहत नाही आपण कोणतं औषध कुठे ठेवलं आहे. तर यासाठी मी एक युक्तीही लढवली आहे की प्रत्येकासाठी एक एक बॉक्स बनवला आहे आणि बॉक्समध्ये जे जे ज्याचे ज्याचे औषध आहेत ती व्यवस्थित भरून ठेवली आहेत. आणि खरं तर इतरत्र औषधं ठेवणे हे वास्तुशास्त्राच्या दोषच म्हणावा लागेल, कारण वास्तुशास्त्रानुसार औषधे ही नेहमी उत्तर आणि ईशान्य दिशेलाच ठेवावी, कारण संपूर्ण घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ती फक्त आणि फक्त उत्तर आणि ईशान्य दिशेतूनच येत असते. तर हीच औषध जर आपण पॉझिटिव्ह एनर्जी येणाऱ्या दिशेकडे ठेवलीत तर आपल्या घरातील लोक कमी आजारी पडतील. म्हणून ही औषधं नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेलाच ठेवावीत. तर तुम्हाला जो बॉक्स मी आता ठेवलेला दिसतो त्यामध्ये संपूर्ण जी औषधं आहेत ती माझी कॅल्शियमची औषधं आहेत, कारण लेडीजच्यामध्ये खूपच कॅल्शियमची कमतरता असते आणि कॅल्शियमच्या गोळ्या डॉक्टर सजेशन देतातच, म्हणून तो बॉक्स जो आहे तो फक्त आणि फक्त माझ्यासाठीच आहे. आणि हा जो व्हाईट कलरचा बॉक्स काढला आहे त्यामध्ये मी जी इमर्जन्सी औषधं लागतात तीच ठेवते. हा बॉक्स मला माझ्या जाऊबाई पूजा हिने मला गिफ्ट केला होता. ती अनुश्रीला पाहायला आली होती त्यावेळी हा बॉक्स घेऊन आली होती आणि गिफ्ट म्हणूनच दिला की अनुश्रीची औषधे यामध्ये ठेवा, खूपच छान बॉक्स आहे. तर तिची आठवण म्हणून हा बॉक्स मी येताना माहेरहून इकडे घेऊन आले. आणि ज्यावेळी स्त्री आजारी पडते आणि माझे मिस्टर विचारतात की औषधं कुठे आहेत, तर मी सहज बोलून जाते की पूजाने दिलेल्या बॉक्समध्ये असतील. तर त्यानिमित्तानं पूजाचं नावही येतं अनाहूतपणे. तर एखादी गोष्ट आपण गिफ्ट देतानाही किती महत्त्वपूर्ण असतं हेही लक्षात घ्यायला हवं. तर हा बॉक्स मी दर 3 ते 4 महिन्यांनी चेंज करत असते, म्हणजे औषधांची एक्सपायरी डेट पाहत असते आणि जी नको आहे ती काढून ठेवत असते, कारण काही काही वेळा मुलं आजारी असतात आणि आपल्याला काही सुचत नाही आणि गडबडीत आपण एक्सपायरी डेट संपून गेलेली औषधं देऊ शकतो. त्या अगोदर आपण चेक करून ठेवलीत तर खूपच बरं होईल. म्हणून मी पहिल्यांदा एक्सपायरी डेट बघते आणि जी नको आहेत ती औषधं बाहेर काढून ठेवते. काही औषधांची टोपणही असतात जी आपण इमर्जन्सी लागतील म्हणून ठेवतच असतो, कारण लागतील लागतील असं प्रत्येक लेडीजला वाटत असेल. कोणतीही गोष्ट टाकायची म्हटलं तर धाडसच होत नाही. तर आणि यामध्ये डोकेदुखी, त्यानंतर जखमेवरचे मल्लम, इतर मलम जे असतात ते मी एकत्रच ठेवते, कारण हा बॉक्स जो आहे तो मी फक्त आणि फक्त इमर्जन्सीसाठीच वापरते.
आणि हा बॉक्समध्ये पूर्ण औषधं मी काढून घेतले आणि स्वच्छ करून घेतला बॉक्स पहिल्यांदा, कारण खाली धुळीही जमा झाली असेल आणि धूळ जमा झाली तर तीच परत औषधामध्ये बसते. त्यापेक्षा आधी 2-3 महिन्यातून एकदा मी हे स्वच्छ करून घेते व्यवस्थित आणि औषधंही ठेवून घेते व्यवस्थित. आणि त्यामुळे काय होतं, ही पलीकडच्या बॉक्समध्ये जसे अस्ताव्यस्त पडलेली औषधं तुम्हाला दिसतात त्यापेक्षा व्यवस्थित औषधं बसली की संपूर्ण औषधं व्यवस्थित बसतात आणि इकडं तिकडं पडायची गरज पडत नाही आणि शोधाशोध ही इमर्जन्सी करावी लागत नाही की कुठे गेली. आणि फ्रीजवर वगैरे आपण औषध ठेवतो, फ्रीज तापतो आणि त्याच औषधांचा आणि तापलेल्या फ्रीजचा खूप परिणाम होत असेल, म्हणून मी फ्रीजवरती वगैरे लहान मुलांची तर औषधं अजिबातच ठेवत नाही. तर व्यवस्थित अशी बसवून घेतले संपूर्ण आयुष्य. आणि हे जे आहे ते हर्षच्या नाकाचं औषध आहे, ते आम्हाला डेली लागतंच लागतं, कारण हर्षला कधी सर्दी होईल सांगता येत नाही आणि त्याच्या सर्दीमध्ये हे औषध खूप कामी येतं आम्हाला. तर त्यानंतरचं जे पलीकडचं बकेट दिसतं तुम्हाला ते खूपच छान आहे, आमच्या यात्रेमध्ये आलं होतं आणि माझ्या बहिणीनं तिच्या मुलीसाठी म्हणजे ओवीसाठी एक आणि आमच्यासाठी एक असं ते बास्केट घेतलं होतं आणि खेळणी वगैरे खेळण्यासाठी. तर ते बास्केट काय अनुश्री अजून लहान आहे आणि तिला खेळताही येत नाही आणि तिला म्हणजे कसं यूज करायचं हेही कळत नाही. म्हटलं की चला त्या बास्केटचा आपण मस्तपैकी हर्षची आणि अनुश्रीची औषधं ठेवण्यासाठी करू. तर ह्यांची औषधं बघा ना कशी अस्ताव्यस्त पडले, त्या बकेटमध्ये मावतही नाही आहेत. तर म्हटलं की चला बास्केटमधून ती पूर्ण औषधं काढू, ज्यांची एक्सपायर डेट झालेली आहे ती बाजूला ठेवू. अनुश्रीची कॅल्शियमची औषधं आहेत, हर्षची कॅल्शियमची आहेत, प्रोटीनचे आहेत. त्यानंतर ह्यांना जखम वगैरे किंवा कधी भाजतं कधी काही होतं तर त्याचीही औषधं ठेवलेली आहेत. ही खूपच चांगलं औषध आहे, कारण मला हे डेली उपयोगाला येतं. कधी इमर्जन्सी म्हटलं तर मी या मलमचा विनोजलचा वापर करते आणि खूप बरंही वाटतं की खूप चांगलं औषध आहे. तर ही संपूर्ण ज्या ट्यूब आहेत किंवा आता आपण आपली हे तापमापी धरू, तर ही तापमापी प्रत्येकाच्या घरी असायला हवी. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्या घरी तरी असायलाच हवी, कारण तापमापी असेल तर आपण बाळाचा ताप चेक करू शकतो आणि इमर्जन्सी त्याला औषधही देऊ शकतो. ही त्यानंतर मी एका हातामध्ये ही टोपणंही काढून घेतलेली आहेत, कारण औषधांची इमर्जन्सी भेटतील भेटतील म्हणून अशी टोपणं आपण ठेवतो. आणि काही काही वेळा काय होतं, आपल्याला ज्यावेळी टोपणांची खरी गरज असते त्यावेळी टोपणं भेटतच नाहीत. ह्या हर्षचं परत एकदा मला नाकातलं औषध भेटलं. प्रत्येक घरामध्ये ही औषधं ही लागतातच आणि आमच्या हर्षला तर नाकाची औषधं खूप लागतात. स्त्रीला कमी पण हर्षचे जास्त औषधांची गरज पडलेली असते, कारण त्याला खूप सर्दी होते आणि सर्दीमध्ये खूपच नाक चोंदल्यासारखं होतं. त्यामुळे नेहमीच आम्हाला सर्दीवरची औषधं घरी आणून ठेवावी लागतात, पण स्त्रीपासून सांभाळून ठेवावी लागतात, कारण ती कधी काय गडबड करेल सांगता येत नाही.
तर हेही बकेट मी स्वच्छ पुसून घेते. नको असलेले साहित्य किती निघतंय बघा. त्यानंतर आमच्या गावी एक पद्धत आहे की लहान मुलं बरोबर असतील तर एक खिळा सोबत ठेवावा. तर माझ्या आजीनेही मला खिळा दिला होता आणि तो मी त्या औषधमध्ये ठेवलेला तसाच खिळा आहे. तर चला म्हटलं तो खिळाही ठेवून देऊ. आणि अशी पद्धत आहे की लहान मूल जर घरी असेल तर खिळाजवळ असावा. तर व्यवस्थित ही औषधं बसली. मगाचं बास्केट आणि आताचं बास्केट बघितलं तर खूपच फरक आहे. आणि हीच औषधं मी नेहमीच उत्तर आणि ईशान्य दिशेला ठेवते, कारण यामुळे आजार पण कमी येतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या घरी जास्त प्रमाणात येते. आणि तुम्हाला ज्यावेळी हवे असतील त्यावेळी ही औषधं आपल्याला भेटतात आणि शोधाशोध करायची गरज नाही, इमर्जन्सीही भेटून जातात. ही औषधं आहेत श्रीची. आता मी जर श्रीची औषधं ह्याच्यामध्ये ठेवते, कारण परत त्या टुबा सापडतील न सापडतील, परत विकत घ्याव्या लागतील, कारण न खोललेले आहेत. तर म्हटलं चला तसेच ठेवून देऊ. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पुढेही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे, तो आहे श्रीचा. आणि एवढीशी श्री कसा अभ्यास करते बघा. मलाही आश्चर्य वाटले की 1 ते 10पर्यंत ती स्वतः बोलत आहे अंक. मी 1 म्हटलं की ती 2 म्हणते, मी 2 म्हटलं की ती 3 म्हणते. मला खूपच कौतुक वाटलं की ती कधी शिकली इतकं इंग्लिश बोलायला वगैरे. तर बरं वाटतं की 1.75 वर्षाचं बाळ जर इतकं लक्षात ठेवू शकत असेल तर किती आईला आनंद होतो. हा सगळा जो कचरा निघाला आहे तो आजच्या औषधांच्या त्या बास्केटमधूनच निघालेला आहे. बघा किती बास्केटमधला कचरा निघाला आहे. आणि तुम्हाला जर ते पूजाने दिलेलं बास्केट हवं असेल किंवा ती औषधांची किट हवी असेल तर तुम्हाला मिशोवरती नक्की मिळून जाईल.
1, 3, 4,
तुम्ही सर्च करा.
6,
जास्तही किंमत नाही आहे, 100-150 रुपयालाही भेटते ती.
7, 8,
चला तर मग आमच्या आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
9.
धन्यवाद.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.